कुर्ले आले. पुढं काय वजन लागतंय काय काय इथं पण आलंय. झांगाट आलं, झांगाट. जवळजवळ दोन चिंबोर आलेत बघा. किती मोठं झांगाट आलंय बघा, झांगाट आलं, झांगाट. तर मित्रांनो बघा, आपल्याला एवढे साईजचे चिंबोरे गावले बघा. किंग साईजचे चिंबोरे गावले, मस्त मोठ्या साईजचे आहेत बघा. साईज बघा तुम्ही, काय साईज आहे चिंबोऱ्यांची. तर याला आपण बांधू आणि मार्केटला घेऊ. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो बोरीची जाला उकवायला. तर आपल्याला चिंबोऱ्या मस्त लागतील. बघूया आपल्याला चिंबोऱ्या किती लागतात. आपले टोटल पाच झाल्यात. कुठल्या साईजचे लागतात चिंबोरे आणि दुसरी मच्छी लागली ती पण लागू शकते, ढोमा वगैरे सब घोमेर बोलतो आपण. तर बघूया आपल्याला आज काय लागते. तर आपण जाला घेऊ, उकवायला सुरुवात करूया. सुरुवात केली, बघूया काय ते आपल्याला. मित्रांनो आपल्याला मस्त एक मोठा पीस आलाय.
पाहिजे ना.
हम्म. नको नको बरं. नऊशे ग्राम एवढा असेल. दे. आठशे बसेल तर बरं आहे. ते याला मस्त की बांधू.
मस्त पीस आहे, आठशे ते नऊशे ग्राम होईल, आठशे ते नऊशे ग्राम होईल बरं.
सातशे वाटते. सातशेतल्या सातशेच का?
हां, तर मित्रांनो आपल्याला पहिल्या जालाला ना एक मोठा आला चिंबोरा, बाकी काहीच नाही आला. आता दुसरी पण जाली घेऊ. आपल्या टोटल पाच झाल्यात, पाच झाल्यात बघू किती भेटतात. पहिल्या जालात एक भेटला मस्त मोठा होता, मग दुसऱ्या जालात किती भेटतात बघूया. तर हा पॉईंट आहे, तर याला उचलायचं आहे. बघा दुसऱ्या जालाला पण सुरुवात केली, दुसऱ्या जालीला बघू काय येते. दुसऱ्या जाल्या आली एक शिंगराची छोटेली. काय करू आपण हिला आपण जेवायला घेऊ. कुर्ला एक कुर्ला, अजून आपल्याला एक कुर्ली आली, कुर्ली. आता दोन शिंगरांची आहेत, आपण हिला बांधून घेऊ.
तरी मोठी तरी घ्यायची ना.
मस्त आहे लाल बरक दे. अजून काय ते बघूया. अजून आपला एक पीस असेल, अजून चाळीस वाव असतील.
काहीतरी दिसतंय याला. कुर्ले आले पुढं काय वजन लागतंय काय काय इथं पण आलंय. झांगाट आलं झांगाट. जवळजवळ दोन चिंबोर आलेत. तसं रेट लावलं ताई. मस्त खरप्या तुझे एक किलो झाले असते. मरले नसत खरप्या एक किलो झाले असते बरं. जोर बघा किती लावतो मित्र. कुर्ली परली खाली चावाची पटकन आपल्याच. मस्त आहे. सातशे ते आठशेपर्यंत हा पण बसू शकतोय. याची कवटी मोठी आहे आणि थोडी शिंगरा छोटी आहेत, पण सातशे वाटते मला. सातशे दे लवकर पटापट. ती मस्त साईज आहे. जा कुर्लीला काढू दे. तर मित्रांनो आपल्याला दोन जाला उकवली ना ती परत टाकली पाण्यामध्ये. अजून आपले तीन जाला राहिलेत. आता तीन जालांना बघूया आपल्याला काय लागते ते. तर मित्रांनो मग आपला तिसरा झालाय, बघूया तिसऱ्या जालाला काय लागते. फिरव रे.
मित्रांनो आलाय तो पण एक शिंगराचा आलाय बघा, मस्त सातशे आठशे ग्राम बसला असता. थर्टी टूचा धागा आहे, बत्तीसचा, आणि आपला आता येतो सध्या तर फोर्टी फायचा आहे, म्हणजे त्याच्यातून डबल आहे, म्हणून हा चिंबोरा जास्त जात नाही. मस्त कडक पीस आलता, एक शिंगराचा आला, मस्त पीस होता, लाल बरक. दे सुरुवात केली, बघूया काय ते आपल्याला. तर मित्रांनो बघा आपल्याला मस्त पीस आलाय बघा, खाली काहीतरी गुतलं आहे, पहिले याला काढून घेऊ. हे बघा मस्त पीस आहे,
हो, तू मग शिंगरा बांधते.
याला बरं काढून घेऊ, मस्त आहे की मस्त पीस आहे, लालम लाल, कमीत कमी नऊशे ते एक किलो होईल.
आपण असं बांधणार आहे, म्हणजे उलटा बांधणार आहे मागून, म्हणजे शिंगरा हलत नाही, एका जागेवर असतात. असे पहिले मागे पखातून टाकायची, नंतर शिंगराच्या वरून असं. हा शिंगरात ना इकडं नाही व तिकडं नाही, हलत नाही, हल्ला नाही का मग तुटाचे कमी चान्सेस. आणि आपण जो डेली भालाव बांधतो ना ते समज खाली मोडतात चावा घ्यायला. तर भालाव आपल्याला तसेच बांधायला जमत नाही, पण होडीमध्ये जमतात म्हणून आपण बांधतोय. पण आपल्याला आली पण नरम वाटते बघा. जाणार नाही तो, जाणार नाही
मग आमची एक खोला.
सुरू ना. तर मित्रांनो एवढा नरम आहे की मार्केटला घेत नाही, म्हणून आपण जेवायला घेतो डायरेक्ट. तर मित्रांनो बघा आपला चौथा झालाय, तर बघूया चौथ्या झालाला काय येते. तर मित्रांनो घेतलेले जाल आपण वापस पाण्यामध्ये टाकतो, म्हणजे डायरेक्ट उद्या यायला भेटेल आपल्याला. तर मित्रांनो आपला शेवटचा जाल राहिलाय, तर बघूया शेवटच्या जालाला काय लागते. फिरो बघा किती मोठं झेंगाट आलाय बघा, झेंगाट आलाय झेंगाट. दुसरं आहे ना बरं, आपलाच आहे ना बरं जाल, निला निला दिसत होता ना.
हा त्यांना मग काय बुच्चा शिवला
तर मित्रांनो बघा मस्त मोठा जोडपा आलाय, बघा किती फाडलाय.
मग काय तुम्ही?
त्याला पण काढून घेऊ. मित्रांनो बघा, मस्त जोडप्याचा पीस आला बघा, कसला आहे लाल भरक. याला पण बांधून घेऊ. मस्त साईज चाललेला, नऊशे ग्राम झाला तो एक किलो पण.
किलो साडे नऊशे वाला तर मग होतं.
एक तर आला आपल्याला अजून, बघूया या झालेला किती येतात. अगोदर पण आपल्याला मस्त की दोन आले. तर मित्रांनो आपली जाला संपली, काय नाही तेवढाच आला एक. आता जाऊ आपण डायरेक्ट घरी आणि आपले चिंबोरे दाखवते तुम्हाला. तर मित्रांनो बघा, आपल्याला एवढे साईजचे चिंबोरे गावले बघा, किंग साईजचे चिंबोरे गावले, मस्त मोठ्या साईजचे आहेत बघा. साईज बघा तुम्ही, काही साईज आहे चिंबोऱ्यांची. तर याला आपण बांधू आणि मार्केटला घेऊ. आणि अजून बघा आपल्याला याच्यामध्ये चिंबोरे, हा पण मोठा आहे आणि हा पण खरप्यात, जोडप्याचे खरप्यात बस. तर मित्रांनो बघितलं, आज आपल्याला मस्तपैकी जोडपे सिंगल पीस आले, चिंबोऱ्या मस्त भेटल्या. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.